महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आजचा दिवस शिवसेना शिंदे गटासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला. ठाणे येथे झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक नेत्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा म्हारळ गावात सुपडा साफ झालाय. महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा पक्षप्रवेश ठाणे येथील उपमुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडला. माजी उपसरपंच निलेश शिवाजीराव देशमुख, अश्विनी निलेश देशमुख, उपसरपंच मनसे कल्याण ग्रामीण विभाग अध्यक्ष प्रवीण किसन भोईर यांच्यासह शेकडो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. यावेळी बोलताना निलेश देशमुख यांनी सांगितलं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विकासाचा पॅटर्न पाहून आम्ही प्रेरित झालो असून त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरवलंय. शिवसेना शिंदे गटात होत असलेला हा सातत्यपूर्ण पक्षप्रवेश म्हणजे राज्यात पक्षाच्या वाढत्या लोकप्रियतेचा प्रत्यय असल्याचं राजकीय विश्लेषक मानतात. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.